वरमायची हवा म्हणली अजिबात म्हणली मी दमणार नाही.
काय करते?
बेल नाही काय ग दुसरं?
नाही.
हं?
यानेच मी लाटत असते.
आता कसं आहे भावा बहिणीनं, कुठे गेलं उलट? बऱ्याच लय बायांनी तर लाटल्यात पोळ्या तरी. झालं आता हळद ही फोडून घेतली. नवरदेव हाय अजून कुठं तालुक्याला, नवरदेव बसला तिकडे जाऊन. पाया पडल्यावर परत आपलं ही केल्यावर जमत नाही वाटतं बाहेर जायला.
हम्म.
हा?
हम्म.
हा. काय काय राहिलंय आता?
आमटीच राहिले.
सगळं झालं हा?
हम्म. हा, मग निवत करायचं देवाला,
हम्म.
निवत करावं लागेल. बस.
शिवानी आली काय?
हम्म.
जमतेत का दादाची आहे?
अगं काय बाय आहेस का कोण आहे तर एक लागले करायला त्याला.
नाही नाव ठेवत बाया खात्याला नाही तर.
हम्म.
शिवण्या ती खालचं हा दाब.
एवढ्या बाया घ्या.
बायांचं लय अवघड असतं बाई, माहितीये का?
तुझ्या
दळण बी चांगलं आलं याला.
हम्म. कमी कमी मळ होत.
हे काय तू
मसाला आहे.
मसाला होय.
हम्म.
पोळ्या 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 दे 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 दे.
शिवणे, ते बाई ती पिवळी गोणी आहे, त्याच्यात पीठ आहे, त्याच्यात साळण आहे, पीठ आणलं.
नाथ खोळा पोळ्या.
सोडून आण, सोड सोड.
अरे देवा, चाळ नाही त्या चाळणीत पिठान म्हणलं. जपून आण जरा, सांडू नको.
ह्याला देवकुळ्या पाहुण्याला लावायचं की त्या कंकरात्याला बोलवायला.
नाही, ते थांब जरा.
अगं बायांचं सांगितल्यावर अर्धा एक तासाने येते दादाची आई.
सांगत नाही, पाणी आणायला गेले ते. दर बाई, त्याच्यात ठेव. आणि तोंड बांधून ठेव हं. कसं लाऊडस्पीकर पाहायचा आहे.
आता आज कशात लावू स्पीकर?
गाणे, मुख्य गाणे म्हणायचे.
म्हणजे आजच लावायचंय व्हय?
अगं मग गाणं नको का काय, कशा गाणे म्हणतात?
अगं म्हणते की तोंडाने. शिवान्या, बघ बर ही झालं.
थांबा.
हम्म. पुरणाच्या पोळ्या ग बया खायच्या. फुटली बघ बोलताना ना पोळी इथं दिसना ना अंधारात दिसना.
लाईट ये ना. गोळावून ठेवायचं इथं, गोळावून ठेवायचं.
चुलीवर ठेवाय पाहिजे होत.
कशात ठेवायला नाही पाहिजे.
बघा की भावा बहिणीला, लाईट बी कशी टायमावर गेली.
हा ना.
आली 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 आली. अरे अरे अरे, घरातली ग. शिवन्या, बघ बर.
काय होतं असं?
ती ही होत ग. किती राहिले कोरोना?
दोनच आहे.
तेल संपलं की यातलं?
हम्म.
हम्म? किटलीत ओतलंय का?
तर तो ठेवलेला आहे ना.
पुढ्यातलं घ्यायचं काय?
हा घे, नाही तर किटलीतलं घे. कुठं टच करायचं याला?
हा, तिथंच तिथंच रेषा रेष दिसते आणि तिथं. हा, शिकली शिकली आता तू बी. शिवाने आलती की का टच करायला.
ते बाहेर होतं.
चला भाऊ बहिणीनं घेतो उरकून आता. झालं, थोडं राहिलंय. बघू पुढच्या व्हिडिओ मध्ये जमलं तर दाखवीन तुम्हाला, जसं जमल तसं.